कुठं चालले, काय काम आहे, कोण पाहिजे? घोडेस्वार म्हणाले, काय रे बाबा एवढे प्रश्न, मी आहे शिवबाचा मावळा, तुम्हाला कोण पाहिजे? बघा हा, परक्या प्रदेशातून कोणी नवीन माणूस आला की त्या रयतेतला लहानातला लहान मुलगा शिवबासाठी उभा राहायचा. खबरदार जर जाल पुढे चिंधड्या उडवीन राई राई एवढ्या, असं तो पोरगा म्हणतो त्या तीन घोडेस्वारांना. आणि त्या तीन घोडेस्वारांमधला एक होता शिवबा. की माझ्या राज्यातल्या रयतेला माझ्याविषयी काय वाटतंय, माझ्या गावाविषयी काय वाटतंय. इथल्या शेवटच्या माणसाला हे आपलं राज्य वाटायचं, म्हणून प्रत्येक माणूस मावळा होता, मरहट्टा होता. शिवबाला समतेचा धडा दिला, समतेचं बाळकडू दिलं, त्याला द्वेष नाही शिकवला. द्वेषाने द्वेष वाढतो. प्रेम करा, प्रेम. नफरत की दुनिया में मोहब्बत की दुकान. निर्भय बनो, डरो मत, घाबरू नकोस, प्रयत्न कर, नैतिकता चांगली ठेव, विचार चांगले ठेव, सगळ्यांना बरोबर घेऊन चल, विजय तुझाच होईल. तुम्हाला माहिती आहे, शिवाजी महाराजांच्या पदरी जो तोफखाना प्रमुख होता त्याचं नाव काय होतं? इब्राहिम खान. दर्या सारंग जो होता ना, आरमारी तोफांचा सागरी, तो त्याचा प्रमुख कोण होता? दौलत खान. शिवाजी महाराजांचा जो वकील होता त्याचं नाव काय होतं? त्याचं नाव होतं काझी हैदर. मुस्लिम द्वेषी होते शिवाजी महाराज? अजिबात नाही. आपण शिवाजी महाराज नीट समजूनच घेतले नाही. जाता जाता एक म्हणेन फक्त, शिवाजी कोण होता हे गोविंदराव पानसरेंचं पुस्तक वाचा, अवघा शिवबा कळेल. बोलणारी कोण असतात, अफवा पसरवणारी लोक कोण असतात, भ्रम करणारी पसरवणारी लोक कोण असतात? जे वाचत नाहीत ते, जे समजून घेत नाहीत ते. त्यामुळे आपण वाचलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. पन्हाळाच्या पन्हाळ्याचं अफजल खानाच्या वधानंतर हे हे डोक्यातून काढून टाका की फक्त शिवबा मुस्लिमांच्या विरोधात लढला नाही, एतद्देशीयातल्या राजांविरोधात पण लढावं लागलं होतं त्याला. मंदिरं पाडली म्हणजे मंदिरी मंदिरं ही संपत्तीचं मुख्य स्थान असायचे, ही मंदिरं संपत्तीचं मुख्य स्थान असायचे, म्हणून हिंदूंनी पण लुटली, मुस्लिमांनी लुटली, कारण संपत्ती तिथं होती. आणि संपत्ती लुटल्यानंतर औरंगजेबानेही कितीतरी मंदिरांचा जीर्णोद्धार केला.
तुम्ही नीट वाचलं, अभ्यासलं तर लक्षात येईल. त्यामुळे कोणीही मंदिराच्या विरोधात नव्हतं. मंदिराची संपत्ती होती ती हस्तगत करण्यासाठी तोच होता ना मुख्य केंद्र, त्यासाठी मंदिरं पाडली. पण नंतर राज्य हस्तगत केल्यानंतर त्याच मंदिरांचा जीर्णोद्धार पण त्या राजांनी केला. कारण काय, राज्य करायचे म्हणजे फक्त एक धर्म एक जात घेऊन चालणार नव्हतं, सगळ्यांना सोबत घ्यायचं तेव्हा राज्य टिकेल, देश टिकेल. बरोबर आहे? हेच शिवबांनी स्वीकारलं. म्हणून शिवबा सगळ्यांचा आहे, सगळ्यांसाठी आहे. कुणाच्या विरोधात तो नव्हता, तो ना कट्टर होता, कारण त्याला ठाऊक होतं कट्टरतेमुळे धर्माचं रूपांतर अधर्मात होतं. कोणतीही कट्टरता अधर्मात रूपांतरित होते. त्यामुळे धर्म हा धर्म असला पाहिजे आणि धर्म कोणताही द्वेष शिकवत नाही. तुम्हाला माहिती आहे, बजाजीनं मुस्लिम धर्मात धर्मांतर केलं. बजाजी सईचा भाऊ, आमच्या सुनबाईचा भाऊ. बजाजीला शिवबांनी परत धर्मात घेतलं आणि जेव्हा कुजबूज सुरू झाली तेव्हा शिवबा ठामपणे म्हणाला, फक्त धर्मात घेऊन माणसं आपली होत नाहीत, त्यांना आपलंसं करावं लागतं. धर्मांतरित बजाजीच्या लेकाला महादजीला कोणी लेक देत नव्हतं लग्नासाठी. तेव्हा सुरुवात कोणी करावी? शिवबाने धर्मांतरित बजाजीच्या मुलाला महादजीला आपली लेक दिली, सखू. आणि सखूचा विवाह महादजी बरोबर लावून दिला. आणि धर्माच्या मिरासदारांना, धर्मगुरूंना सुनावलं शिवबाने, धर्म खूप अवघड करून ठेवलाय तुम्ही, धर्म सोपा झाला पाहिजे. धर्म.